झालेली आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटल्यामुळे काही जातीवादी पोखरी फाट्यावरती काही नराधमांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटल्यामुळे पोखरी फाट्यावर मनोजदादा जरांगे पाटील यांचे बॅनर फाडून विटंबना केलेली आहे. आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला जाणार आहोत. घेतो घेतो. सर्व सर्व मराठा समाज रोडवरती आलेला आहे. हे एक बॅनर आहे आणि हे दुसरं बॅनर पण आहे. हे पण बॅनर बॅनरची विटंबना झालेली आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटल्यामुळे काही जातीवादी लोकांनी बॅनर फाडलेला आहे.
तुम्ही काय करणार नेमकं विचार घाला नेमका तुमची कारवाई काय?
या पुढे एक जण.
या सगळे या. या इकडे या. तुम्ही सांगा, आम्ही जर गुन्हे दाखल नाही केले, जर कानपत्रक नाही बोललं, उपोषण करणार म्हणून सांगा तुम्ही.
कोण
नाही, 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 ऐक ना.
त्यांना कसं बोलता ना आपण?
पुढे
बोल ना, ये ना पुढं.
बोला एक जण, बोला.
आज आमच्या गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बॅनरची विटंबना झाली आहे. आता आम्ही सर्व मावळे पिंपळनेर पोलीस स्टेशनला चाललो आहेत. पोलीस स्टेशनने जर आमची